श्री संत जगद्गुरु संत तुकाराम महाराज गाथा ओम अभंग दोनशे सतरा. चला तर बघूया. वोळलीचा दोहून पान्हा मज कान्हा सांगितला, घ्या जिहेंगे क्षीर हाती निगुतीने वाढावे. सांगितले केळ काम नव्हे धर्म सत्याचा, तुका म्हणे नवे जुने ऐसे कोणे सोसावे. ओम प्रत्येक ओळीचा सविस्तर अर्थ स्पष्टीकरण बघूया. चरण एक मध्ये सांगतात, वोळलीचा दोहून पान्हा मज कान्हा सांगितला. या ओळीत तुकाराम महाराज एक अत्यंत सुंदर रूपक वापरतात. वोळलीचा पान्हा म्हणजे गाईचा दोन्ही स्तनांमधून येणारे दूध. हे प्रतीक आहे शुद्धतेचे, पवित्रतेचे, मातृत्वाचे आणि प्रेमाचे. कान्हा म्हणजे श्रीकृष्ण. तुकाराम म्हणतात की कान्हाने मला हा दोन्ही बाजूंचा पान्हा सांगितला, म्हणजे कृष्णाने मला जीवनातील दोन महत्त्वाचे स्रोत दाखवले. एक, भौतिक जीवनातील कर्तव्य आणि दोन, आध्यात्मिक जीवनातील प्रेम आणि भक्ती. जेव्हा दोन्ही गोष्टी संतुलित असतात तेव्हा जीवन सुंदर बनते. जसे दोन्ही स्तनांमधून येणाऱ्या पाण्याने वासराचे पोषण होते. तुकाराम आपल्याला सांगतात की ज्या प्रकारे आईचे दूध निष्कपट आणि स्वच्छ असते, त्याच प्रकारे भगवानही आपल्याला शुद्ध मार्ग दाखवतात. हे रूपक सांगते की जीवनात प्रेम आणि सत्य या दोन्हींचा संगम असला पाहिजे आणि हा संदेश कान्ह्यापासून म्हणजेच परमात्म्यापासून येतो. चरण दोन मध्ये सांगतात, घ्या जिहेंगे क्षीर हाती निगुतीने वाढावे. ह्या ओळीत क्षीर म्हणजे दूध, शुद्ध पवित्र पोषण करणारे. हे दूध म्हणजे ज्ञान, धर्म, सत्य, प्रेम आणि आत्मिक विकासाचे प्रतीक आहे. क्षीर हाती घ्या म्हणजे परमात्म्याने दिलेले शुद्ध ज्ञान आणि सत्य स्वीकारा. निगुतीने वाढावे म्हणजे त्या ज्ञानाचा उपयोग काळजीपूर्वक, संयमाने आणि प्रेमाने करा. जे काहीही शुद्ध आणि सत्कारणी लावण्यासाठी घेतले जाते ते सांभाळून नीटपणे, दक्षतेने वाढवावे लागते, जसे एखादं बाळ हातात घेताना करतो किंवा जसे गरम दूध हातात घेताना जपावं लागतं. तुकाराम सांगतात की आपण भक्ती, सदाचार आणि सत्य यांचे पालन हलगर्जीपणे किंवा दिखाव्यापणाने करू नये. जेव्हा आपण ज्ञान आणि सत्याचे दूध हाती घेतो तेव्हा त्याचा उपयोग योग्य रीतीने, शांतीने आणि निष्ठेने करायला हवा. ही ओळ आपल्याला संयम, साधना आणि आत्मसंयमाचे महत्त्व सांगते. चरण तीन मध्ये सांगतात, सांगितले केळ काम नव्हे धर्म सत्याचा.
इथे केळं काम म्हणजे हलके, तुटपुंजे, निरर्थक किंवा गैरमहत्वाचे काम. तुकाराम म्हणतात की मी तुम्हाला जे सांगतोय ते कोणतंही तुच्छ काम नाही, तर धर्म आणि सत्याचा गाभा आहे. म्हणजे हा जो संदेश आहे तो केवळ सांगण्यासाठी, बोलण्यासाठी किंवा मनोरंजनासाठी नाही, तो जीवनाला घडवणारा, आत्मा शुद्ध करणारा मार्ग आहे. संत तत्वज्ञानात धर्म म्हणजे बाह्य आचार पद्धती नव्हे, तर अंतःकरणाची शुद्धता, अहिंसा, सत्य, प्रेम आणि भक्ती. तुकाराम स्पष्ट करतात की हा संदेश अत्यंत गंभीर, जीवन बदलणारा आणि सत्याच्या मुळाशी जोडणारा आहे. त्यांचा आग्रह असा आहे की हा संदेश हलक्यात घेऊ नये, कारण प्रत्येक शब्दामागे साधनेचा अनुभव, तपस्येचा गाढ अर्थ आणि भक्तीचे चिरंतन तत्व आहे. ही ओळ भक्ताला जाग करते. धर्म म्हणजे फक्त विधी नाही, तर जीवनाचा खोल मार्ग आहे. चरण चार मध्ये सांगतात, तुका म्हणे नवे जुने ऐसे कोणे सोसावे. ह्या शेवटच्या ओळीमध्ये नवे जुने म्हणजे आधीपासून चालत आलेले आणि नवीनपणे समजले जाणारे असे सर्वच सत्य. तुकाराम सांगतात की धर्म, सत्य, प्रेम आणि शुद्धता ही जुनीच तत्वे आहेत, पण ती प्रत्येक भक्तासाठी नवी असतात, कारण प्रत्येकाचा अनुभव वेगळा असतो. ऐसे कोणे सोसावे म्हणजे अशा शुद्ध, पवित्र आणि सत्याच्या मार्गाचे ओझे कोणाला सहन होणार नाही. ते ओझे नसून आशीर्वादच आहे. भक्तीचा मार्ग जरी सोपा नसला तरी जो हा मार्ग स्वीकारतो तो कधीच थकत नाही, कारण परमात्म्याचा आधार मिळतो. तुकाराम सांगतात, सत्याचे ओझे माणसाला खाली खेचत नाही, तर वर उचलते. ही ओळ आपल्याला सांगते की धर्म आणि सत्याचा मार्ग नेहमी स्वीकारावा, कारण तोच माणसाला खऱ्या अर्थाने मजबूत करतो. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला नक्की दाबा, जेणेकरून आपण जे पण व्हिडिओ टाकेल ते सगळ्यात आधी तुमच्यापाशी पोहोचेल. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. रामकृष्ण हरी. तुकाराम महाराज की जय. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.